कुर्ल्यातनं एक मोठी बातमी, तिथे बस डेपोच्या बाहेर रस्त्यावरती पाणी साचलंय आणि थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्या सोबत आहेत. सुस्मिता, कुर्ला बस डेपोच्या बाहेर काय परिस्थिती आहे? पावसाचा जोर तिथं कसा आहे, ओसरलाय का?
खरं तर आपण बघितलं तर पावसाचा जोर हा ओसरलेला आहे. आता सद्यस्थितीमध्ये पाऊस पडत नाहीये, परंतु पावसानं उसंत घेतलेली असताना सुद्धा या रस्त्यावरती पावसाचं पाणी मात्र साचलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पावसाचं पाणी साचलेलं असल्यामुळे याच रस्त्यावरनं मार्ग काढत वाहनं पुढे सरसावत आहेत. मुळातच या संपूर्ण रस्त्याच्या दिशेनं पुढे जर तुम्ही गेला तर कुर्ला स्थानक लागतं आणि कुर्ला बस डेपोमध्ये सुद्धा यामुळे लांब पल्ल्यांच्या ज्या बसेस होत्या, mumbai बाहेर जाणाऱ्या ज्या बसेस होत्या त्या काही काळ तात्काळलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. काही नागरिक जे इथे राहतात ते आपल्यासोबत आहेत. काय नेमकी परिस्थिती? दरवर्षी असं चित्र असतं, आता तर पावसाने उसंत घेतली.
दरवर्षी पाऊस असतो, दरवर्षी पाऊस 4 तास झाला की इथे पाणी राहणारच. आणि इथे कसलीही सोय करत नाही, ना पंप लावत, ना का पाणी काढण्याचं बघत, ना काय करत. आता पाऊस गेला तरी पाणी आहे तेवढंच आहे. रात्रभर पाऊस होता. ठराविक ठिकाणी मेन रोडला ते लोक सवलत करतात, कारण मेन रोडला वाहनं येतात, आमदार येतात, खासदार, इकडे कोणी येतच नाही. त्यामुळे इकडे येणार जाणाऱ्यांचीच अडचण होते.
महानगरपालिकेने नालेसफाई केलेली आहे, अनेक ठिकाणी पंप लावले, इथे काम होतोय का?
तेच काय इथं करतच नाहीत ना. आता इथे कोणी कंप्लेंट केली का नाही हे माहीत नाही, कारण आम्ही येणार जाणारे रहिवासी, त्यामुळे आम्ही कुठे करत बसणार. प्रत्येक ते टायमाला आम्ही सांगण्यापेक्षा महानगरला दिसते ना. आता तुम्ही व्हिडिओवर दाखवता, आज टीव्हीवर दाखवलं जात आहे, मग महानगर झोपले का? टीव्ही बघत नाहीत का? का त्यांना कळत नाही की इथे बाबा पाणी आहे म्हणून? कळतंय ना. मग पंपाची सोय केली पाहिजे ना. बरं, पुढे गटर साफ आहे, असं बी नाही की पुढे गटर नाही, पाणी सगळं पुढंच चाललंय. पण इकडे येणार जाणार, आता ती बस एक अडकून पडले, बंद पडले, प्रवाशांचे हाल होतात, त्या पाण्यातून यायचं, लहान मुलं शाळेत जातात, हे होतात, पण त्या लोकांना काही काळजी पडलेली नाही.
आपण बघतोय की संताप आपण इकडे बघितलं तर या पावसाच्या पाण्यातनच, साचलेल्या पाण्यातनच वाट काढत ही रिक्षा पुढे जाते. आपण यांच्याशी बोलूयात. दादा, दरवर्षी अशीच परिस्थिती असते काय?
दरवर्षीच आहे ते, दरवर्षीच आहे.
वाहनं खराब होतात, नुकसान होतं,
अहो, नुकसान तर होतात ना. गाडीत पाणी गेलं तर गाडी चालतात का? शेल कॉलनीला जाऊन बघा, तिकडे पण पाणी भरलंय, इथे पण पाणी भरलंय. पॅसेंजरला कुठे सोडायचं आम्हाला? किती त्रास होतात, पॅसेंजरला पण होतात, आम्हाला पण होतात. गाडी बंद.
आता तर पाऊस पण पडत नाही तरी पाणी ओसरलं नाही.
अहो, काय करणार आता? सरकारला बघायला पाहिजे ना. आता शिंदे साहेबांनी सांगितलं या वर्ष पाणी नाही भरणार आहे म्हणून, पण भरलंय पाणी. आता प्रोसिजर त्यांचा पण चालू आहे. पाऊस पण किती पडतात तो पण काय करणार आहे? गटर पण सुद्धा एवढी मोठी मोठी केलंय, तर काय करणार आहे अजून? पावसाच्या टायमाला होतात, एवढा पाऊस येणार तर काय जाणार, कुठे जाणार पाणी?
की ज्या पद्धतीनं पावसाचं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे, अजूनही पावसाची पाळणी जरी पाऊस जरी पडत नसला तरी सुद्धा रस्ता पूर्ण ब्लॉक आहे.
बरोबर आहे सुस्मिता, आणि पाऊस जरी थांबलेला असला तरी सुद्धा पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे हे पाणी तसंच तसं साचलेलं आहे आणि याचा त्रास दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या भागातल्या नागरिकांना होतोय.
समोर बस.
या त्यांच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्या. मुंबईतल्या मुसळ